आमच्या शाळेचा विद्यार्थी गणेश शिवाजीराव मुठ्ठे आपल्या समोर आपलं मनोगत व्यक्त करेल.
तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, ज्यांनी महाराष्ट्राला प्रबोधनाचं सिंचन केलं, ते जगद्गुरु तुकोबाराया, ज्याच्या खुशीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं, ते विश्वातम सर्वात आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःची अस्मिता आणि अस्तित्वाचा शोध दिले, ते छत्रपती शिवाजी महाराज, ज्याच्या खुशीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व घडलं आणि वाढलं, ते विश्वातम छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राचा पहिला युवराज संस्कृत पंडित शास्त्रवीर संभाजीराजे, ज्यांनी आपल्याला अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढून ज्ञानाचा प्रकाश लावला, त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आरक्षणाचा हक्क देणारे राजा अधिक ऋषी असे राजर्षी शाहू, सर्वांच्या स्वप्नांना आपल्या भारतीय घटनेमध्ये मूलभूत हक्क आणि अधिकार मिळवून देणारे बुद्धी सम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या थोर महापुरुषांच्या पायाची धूळ नतमस्तकी लावून त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो आणि शहीद झालेल्या वीर जवानांना कोटी कोटी विनम्र अभिवादन. उपस्थित मान्यवर, प्रतिष्ठित गावकरी मंडळी, समस्त महिला बचत गटातील अध्यक्ष, सदस्य, महिला आणि बालमित्र, तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आज आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो, त्यासाठी मनपूर्वक अभिनंदन. स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक या खूप भिन्न गोष्टी आहेत. परक्यापासून मिळाले स्वातंत्र्य आणि सुखियांच्या भल्यासाठी सर्वसमावेश स्वातंत्र्य. परक्यापासून मिळाले स्वातंत्र्य ह्या खूप भिन्न गोष्टी आहेत. परक्यापासून मिळाले स्वातंत्र्य, सुखियांच्या भल्यासाठी सर्वसमावेश संविधान होय. 15 ऑगस्ट 1947 ला भारताला स्वातंत्र्य मिळाले. 1947 पूर्वी भारतात वेगवेगळ्या संस्थाने ब्रिटिशांच्या अंमलाखाली असलेले भूभागांची एकत्रित खिचडी होती. त्या काळातील ब्रिटिश कायदे लोकांनी लागू केले होते. वेगवेगळे नियम होते, एकसूत्रता नव्हती. 26 जानेवारी 1950 नंतर संविधानाच्या माध्यमातून एकसूत्रता आली. देशाला एक समान ठेवण्याचे काम संविधानाच्या माध्यमातून होते. मोजू तरी कशी तुमच्या कृतज्ञाची उंची, मोजू तरी कशी तुमच्या कृतज्ञाची उंची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची, तू जगाला शिकवली व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू देवही नव्हतास, तू देवदूतही नव्हतास, तू खरा महामानव होतास, तू खरा महामानव होतास. भारतीय भूमीत पेरणारे हे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवसात राजघटना लिहून पूर्ण केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान लिहिताना सम्राट अशोक, महात्मा बसवेश्वर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर यांच्या बहुजन हिताच्या कायद्याचा अभ्यास करून संविधान लिहिलं. संविधान म्हणजे दर्शन घेऊन हात फुल वाईन डोक्यात ठेवण्याची पोथी नाही. या देशातल्या सगळ्यात गरीब फाटक्या माणसाचे मताचे मूल्य एकच आहे, हे ठामपणे सांगते संविधान. माणूस म्हणून तुमच्यात आमच्यात आता कुठलाही भेदाभेद नाही, आपण सर्वजण समान आहोत, ही भावना सामान्य माणसाला देणारं संविधान. आम्ही कृतज्ञ आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे. देशाला एक सम्यक संविधान देऊन आपण प्रजासत्ताक भारताच्या लोकशाहीचा पाया मजबूत केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.